हाय गाईज, तर मी आज आले आहे दादर मार्केटला दिवाळी शॉपिंगसाठी. तर आज इथे खूपच गर्दी आहे, पण इथे दिवे, सजावट, कपडे, स्वीट्स सगळं काही मिळतं. चला तर मग आपण या मिनी व्लॉगमध्ये बघूयात की आपल्याला काय काय बघायला मिळते. तुम्ही पाहू शकता इथे किती छान सजावट केलेली आहे मार्केटमध्ये. या मार्केटमध्ये रेट्स पण खूप रिझनेबल आहेत, बट अजून थोडं बार्गेनिंग केल्यानंतर आपल्याला बेस्ट डील मिळते.
एकशे वीसला दोन आहे, शंभरला दोन आहे, शंभरला चार आहे.
साडी आणि ड्रेस मटेरियलसाठी पण दादर मार्केट खूप फेमस आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर डिझाईन आहेत आणि आता सेल चालू आहेत, त्यामुळे रेट्स पण कमी आहेत. हे किती सुंदर आहे ना, सर्व केसांना लावण्यासाठी बेल्ट्स, फुलं, क्लचर्स, हे विक्स आहेत. इथे इयरिंग्स आपण घेऊ जसे आहेत, थर्टी रुपीजपासून स्टार्टिंग आहे. तर हे पन्नास रुपये जोडी आहे, हे शंभर रुपयाला आहेत. जसे घेऊ तसे आहेत, आपल्याला जसे मॅचिंग पाहिजे तसे सर्व काही भेटतात. त्यानंतर इथे चप्पल आहेत, दीडशे रुपयाला एक चप्पल भेटते इथे. नंतर हे बांगड्या, बँगल्स बघू शकता तुम्ही, सर्व मॅचिंग खूप सुंदर सुंदर आलेलं आहे मार्केटमध्ये. अजून तर स्टार्टिंग झाली, आता दिवाळीचा अजून माल येईल. मी अजून व्लॉग टाकेलच पुढे डिटेलमध्ये. हे बघू शकता तुम्ही, घराला लावण्यासाठी तोरण, माळा. इथे ओढण्या खूप सुंदर सुंदर आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. ह्या हे पूर्ण शॉप त्याचेच आहे. त्यानंतर छोट्या मुलींचे पण खूप सुंदर सुंदर ड्रेस होते. हे सर्व दिवाळीसाठी डेकोरेशनचं सामान आलेलं आहे. त्यानंतर हे तोरण आलेले आहेत, माळा आलेल्या आहे फुलांच्या खूप छान. हे बॅग्स बघू शकता तुम्ही. लेडीजसाठी इथे ड्रेसेस आलेले आहेत, ट्रॅडिशनल ड्रेसेस आलेले आहेत दिवाळीसाठी. हे ट्रॅडिशनल कुर्ता वगैरे आलेले आहेत मुलांसाठी. जर तुम्ही पण दिवाळीची शॉपिंग करणार असाल तर दादर मार्केट नक्की एक्सप्लोअर करा. खूप छान व्हरायटीज आहेत, भरपूर आहेत आणि रिझनेबल पण आहेत. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व काही या मार्केटमध्ये मिळतं. हे तुम्ही बघू शकता, रांगोळी, आकाशकंदील खूप सुंदर आलेले आहेत. आकाशकंदील पण आता अजून तर स्टार्टिंग आहेत. हे घागरे नवरात्रीसाठी आलेले आहेत. आता नवरात्र तर संपली आहे, आज शेवटचा दिवस होता. इकडे बॅग्सच्या दुकाना, टॉईजच्या दुकाना, तुम्हाला सर्व काही या मार्केटमध्ये मिळून जाईल. खूप मोठे मार्केट आहे हे.
इथे हे हँडबॅग्स पण फिफ्टी रुपीजपासून स्टार्ट होत्या. Then हे तुम्हाला साडी ठेवण्यासाठी की किट पण छान आहेत. हे लॅम्प बघू शकता किती सुंदर आहेत. चारशे रुपयाला एक बोलत होते ते, बट बार्गेनिंग केली तर आपल्याला थोडं कमी रेटमध्ये व्यवस्थित भेटतं इथे. त्यानंतर हे लाईटिंगच्या माळा खूप सुंदर वाटतं इथे. आकाशकंदील पण बघू शकता तुम्ही, इथे खूप छान होते. मी त्यांना विचारलं, त्यांनी मला सांगितलं की अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहेत आकाशकंदील. खूप सुंदर सुंदर होते इथे. अरे बापरे, हा डॉन बघू शकता कसा साप अंगावर घेऊन उभा राहिलेला आहे. लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी दुकानदार काही ना काही ट्रिक वापरत राहतात. किती सुंदर ड्रेसेस आहेत ना, पर्पल थीम केलेली आहे त्यांनी. इथे दोनशे रुपयापासून टॉप्स भेटतात मुलींचे. मला ना स्ट्रीट शॉपिंग करायला खूप आवडतं, दुकानामध्ये जाऊन करण्यापेक्षा इथे छान वाटतं, मज्जा येते करायला. हे बघू शकता तुम्ही नवरात्रीचं. Then हे क्लचर्स टेन रुपीजपासून स्टार्ट आहेत हे क्लचर, जसे घेऊ तसे. त्यानंतर इथे मार्केटमध्ये फळांचे पण खूप सारे शॉप्स होते. इथे साडी किट्स आपण घेऊ तसे आहेत, दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत, शंभरला पण आहेत. ह्या बॅग्स पण शंभरला आहेत, दीडशेला आहेत, दोनशेला आहेत, आपण जसे घेऊ तसे आहेत. पन्नासला पण आहेत. आणि इथे घमंडी लस्सी म्हणून आहे, फेमस आहे इथली दादरची. एकदा नक्की ट्राय करा दादरला आल्यानंतर. आणि आम्ही अशा प्रकारे शॉपिंग केलेली आहे. मी काय शॉपिंग केली ती तुम्हाला नंतर दाखवेलच. आणि उद्या दसरा असल्यामुळेच मी आपट्याची पानं फुलं घेऊन चालले होते. तुम्ही बघू शकता इथे ऑटोसाठी लाईन लावलेली आहे. हा रूल मला खूप आवडतो इथला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, take care.